व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आंबा माझी छान दिसते रूपवान, आंबा माझी छान दिसते रूपवान, वेणीत लावले केवड्याचं पान, वेणीत लावले केवड्याचं पान. नऊवारी साडी साडी ल्याली आंबा पहा ल्याली, नऊवारी साडी हो आंबा पहा ल्याली, कुंकवाखाली शोभते हळदीची टिकली, कुंकवाखाली शोभते हळदीची टिकली, कुंकवाखाली शोभते हळदीची टिकली. रूप तिचे पाहून विसरले मी भान, वेणीत लावले केवड्याचं पान, वेणीत लावले केवड्याचं पान. आंबा माझी छान दिसते रूपवान, वेणीत लावले केवड्याचं पान, वेणीत लावले केवड्याचं पान. हातामध्ये गोट पाटल्या गळ्यामध्ये हार, हातामध्ये गोट पाटल्या गळ्यामध्ये हार, नाकामध्ये नथ इच्छा दिसते शोभून, नाकामध्ये नथ इच्छा दिसते सुंदर. आईला देते साडी चोळीचा मान, वेणीत लावले केवड्याचं पान, वेणीत लावले केवड्याचं पान. आंबा माझी छान दिसते रूपवान, वेणीत लावले केवड्याचं पान, वेणीत लावले केवड्याचं पान. सोन्याचं मंगळसूत्र ठुशी नक्षीदार, सोन्याचं मंगळसूत्र ठुशी नक्षीदार, कमरेला कंबरपट्टा जोडव्याचा भार, कमरेला कंबरपट्टा जोडव्याचा भार. आईला मी एकनिष्ठ इचे गुणगान, वेणीत लावले केवड्याचं पान, वेणीत लावले केवड्याचं पान. आंबा माझी छान दिसते रूपवान, वेणीत लावले केवड्याचं पान, वेणीत लावले केवड्याचं पान.